काय ग राधिका, एवढा का फोन करत आहे का मला? कशासाठी बोलावलं एवढं अर्जंट मध्ये?
अगं पद्मा, कुठे आहे तू? काल पण तू किटी पार्टीला आली नाही. अगं सोमानीच्या घरी किती छान मेनू होते म्हटलं आणि किती युनिक पार्टी बनवली त्यांनी. म्हटलं बघ आता ना यावेळेस तुझ्याकडे चान्स ठेवूया आपण आणि खूप छान करूया. थोडासा खर्च झाला तर चालेल, पण आता आपल्याला कुठं पैशांचं एवढंच हे आहे, <laughs> पैशाची काय गोष्ट आली. हा म्हटलं तुझ्याकडे पार्टी ठेवू आणि छान तिच्यापेक्षा पण चांगली आपली किटी पार्टी झाली पाहिजे बरं का. कोणती आहे तू? किती दिवस झाले काही आली नाही, काही नाही. चार पाच दिवस झाले इकडे आली. गावाला खूपच राहिली का यावेळेस? पप्पांकडे होती का तुझ्या? अगं ते राहू दे, चल मी तुला माझी शॉपिंग दाखवते. अगं एवढी भन्नाट शॉपिंग केली आम्ही यावेळेस, बापरे. <laughs> मला तर टॅक्सीच करावी लागली येताना. अगं गाडी नेली नव्हती मी, तुला सांगते एवढी काय धमाल झाली ना त्या दिवशी, बापरे. पूर्ण मॉल खरेदी केला मी. <laughs> एवढी ते शॉपिंग केली. बस बस मी तुला दाखवते ना. अगं एवढं छान छान टॉप मिळाले मला आणि माहितीये का मी शॉर्ट्स पण घेतले.
नाही राहू दे, मला वेळ नाहीये. अं, हे आता ऑफिसमधून येतीलच तर येते मी. काही काम नव्हतं ना, मला असं वाटलं तू एवढे फोन केले आणि एवढं अर्जंट ये ये, म्हटलं काही कामच आहे का. जाते मी हा, मला हे ऑफिसमधून येतात, माझ्या ना पोळ्या राहिल्या करायच्या.
अरे बापरे, मग ऑर्डर कर ना स्विगी वरून, एवढं काय टेन्शन घेत आहे. आणि तुझा नवरा घरी येत आहे म्हणजे कोणी काय का बापरे कुठचा का प्रे- अं, मोठा हे येणार आहे का काही? <laughs> एवढं तुला धावपळ करत घरी जावं लागते. अगं इथेच बसल्या बसल्या ऑर्डर करून टाक संध्याकाळचं जेवण आणि बसणं चाललं जरा चिल करणं, थोडं धमाल करूया.
नाही ग बाई, स्विगी विगी नाही, ते नाही काही, घरीच बनवते मी. छान मस्त चवळीची भाजी बनवलेली आहे आणि पोळ्याच राहिल्या फक्त माझ्या. चल येते मी हा.
बरं उद्या तरी पार्टीचं होय ना तुझ्याकडे, सगळी सोय करून ठेवा. आणि शॉपिंगला जायचं असेल तर मला सांग, मीच आणून देते. अगं ऑर्डरच करू ना, ऑनलाईन सगळं सामान मिळतं ना, ग्रोसरी पासनं तर सगळंच मिळतं. हा हे बघ छान मेनू झाला पाहिजे बरं का. आपण ना ती नवीन हॉटेल लागलं ना तिथून पूर्ण ऑर्डर करूया. हम्म मला तर वाटतं त्या देसाईने तिथूनच केलं असेल. एवढं छान फूड होतं म्हटलं त्यांच्या इथे. आणि बापरे काय डेकोरेट घर केलं आणि खूपच थीम वेगळीच होती ना ग. माहितीये का त्यांनी काय थीम ठेवली होती शॉर्ट्सची. सर्व बायका शॉर्ट घालून गेल्या बाय, एवढं मजा आली म्हटलं. त्यात तूच नव्हती, मी तर तुला खूप मिस केलं ग.
नाही माझ्याकडे नाही पार्टी वगैरे, आणि मी येणार पण नाही आहे कुठल्या किटी पार्टीत वगैरे हं. माझ्याकडे नको ठरवू काय तू, तुझ्याकडे करशील तर कर, मला काही प्रॉब्लेम नाही, पण मी येणार पण नाही आहे. आणि माझ्याकडे तर बरं मी अरेंज करणारही नाही आहे किटी पार्टी वगैरे, कुठलंच काही नाही.
का ग, काय प्रॉब्लेम आहे? तुझे ते सास खाडूस सासून सासरे गेले नाहीत का अजून? दिसले होते मला मगाशी, बाल्कनीत उभे होते ते. काल दिसले हो ना, काल दिसले होते का मला. हम्म खूपच खडूस दिसते का तुझी सासू तोंडावरूनच.
हे बघ राधिका, तू माझ्या सासूला ओळखते का? तू बोलली का त्यांच्यासोबत? तुला माहिती आहे का त्यांचा स्वभाव वगैरे? उगाच कोणाला नाव ठेवायचं. माझ्या सासूबाई चांगल्या आहेत हा, खूप चांगल्या आहेत बरं का त्या.
बापरे, <laughs> अगं तुला ताप वगैरे तर नाही आला ना? तुझ्या सासूला तू चांगली म्हणते. <laughs> बाई बाई, गावाकडे काहीतरी असर झाला. अगं तू सांगितलं नाही, तू गावाला इतके दिवस का राहिली?
अं, माझ्या नंदेचं अं, डोहाळे जेवण होतं ना, म्हणून गेली होती ना मी गावाला. तो प्रोग्राम होता आमच्याकडे, म्हणून आठ दहा दिवस मोडले माझ्या तिकडे.
बाई म्हणजे तू त्या खेड्यात होती का? मला वाटतं तू तुझ्या पप्पाकडेच होती का? बाई ग, अन तुझ्या नंदेचं डोहाळे जेवण तू काय एवढे दिवस मोडले? छान मस्त व्ही I P त्या दिवशी जायचं होतं आणि संध्याकाळी रिटर्न. जास्त वेळ गेलं नाही सासरच्या लोकांमध्ये की हे आपली काही व्हॅल्यूच ठेवत नाहीत. मी तर अजिबात जात नाही. आता माझा नवरा सकाळी बोलला, काय म्हणे, माझी मम्मी येतो म्हणते. म्हटलं अजिबात नाही, माझ्याकडे वेळ नाहीये म्हटलं. ते आले की उगाच देवपूजाच केली नाही आणि घरच झाडलं नाही आणि घरी तू स्वयंपाकच बनवला नाही आणि ऑर्डरच केलं, असंच केलं, मला नाही आवडत. मी चक्क सांगून दिलं माझ्या नवऱ्याला, हा तुम्हाला आठवण आली तर तुम्ही जा म्हटलं गावाला, तुमच्या आई वडिलांना इथे नाही बोलवायचं, मला वेळ नाहीये म्हटलं. आणि माहितीये का, पुढच्या आठवड्यात माझी मम्मी आणि पप्पा येणार आहेत ना.
तसं नसतं राधिका, मग तुझे मम्मी पप्पा येऊन राहिले तर दा- त्या दादांचे आई वडील आले तर काय हरी म्हणजे कठीण आहे, येऊ दे ना त्यांना. वाटते कोणाला पण यावं, बरोबर आहे, त्यांनाही वाटत असेल त्यांच्या आई वडिलांना बोलवावं. आता तुमचं घर एवढं छान रिनोव्हेट झालं तर येऊ दे ना. आहे तर स्पेशल रूम आहे, गेस्ट रूम आहे तुझ्याकडे, राहतील तिथे.
ए काय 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 तुला काही काही वेळ बीड लागली की काय? मी नाही येऊ देत माझ्या सासूला वगैरे इथे, मला नाही आवडत ती. आणि तू पण का ग, चार दिवस तुझी सासू इथेच दिसली मला, खूपच राहिले यावेळेस. असेच रेंगाळतात बरं हे सासरचे लोक, यांना थोडे जरी आपण भाव दिला ना ते हे घरावर ताबाच करतात आपल्या. माझ्या मुलाचं घर माझ्या मुलाचं घर करून करून यांना इथे येऊच नाही द्यायचं. मी तर येऊच नाही देत बाई. अहं. उगाच आपल्याला कुठं पार्टीला जाऊ देत नाही, काहीच करू देत नाही, बस मला नाही आवडत ते. आणि तू पण काय ग, आणि उद्या का नाही म्हणते तुझ्या इथं पार्टी? उद्या तुझ्या इथं पार्टी ठेवूया. अगं त्या देसाईला दाखवायला नको का की आपण पण त्यांच्यापेक्षा कमी नाहीये म्हणून? हे बघ, चांगलं फूड ऑर्डर करशील ना, मी तुला लिस्टच करून देते. हा, ए वन क्वालिटी आणि ए वन टेस्ट वाला फूड आपण ऑर्डर करू. आणि काहीतरी वेगळी थीम ठेवू ग किटी पार्टीची. काय ठेवणार ग?
राधिका, मी तुला सांगितलं ना, माझ्याकडे किटी पार्टी अरेंज करणार नाही आहे मी, आणि माझ्याकडे कुठलंच काही नाही आहे, मी येणार पण नाही आहे. मला काही ते जास्त फारसं आवडत नाही आता. म्हणजे कसं आहे, माझ्या माझ्या खड- घराकडे दुर्लक्ष होते त्याने. चल येते मी हा. आता हे घरी येतील आणि माझ्या पोळ्या राहिल्या करायच्या. मग कसं आले की गरमागरम पोळ्या असल्या की मग जेवण होते छान.
बाई बाई बाई, पद्मा तूच आहेस ना? मला तर काहीतरी वेगळंच वाटून राहिलं. <laughs> तुला एवढी कधीपासून काळजी पडली की नवरा ऑफिस मधून घरी येते आणि त्याच्यासाठी गरमागरम पोळ्या करायची? <laughs> बाई बाई, मी तर आयुष्यात नाही केलं कधी. <laughs> माझा नवराचे तो ऑफिस मधून तोच पोळ्या करतो आणि मला जीव घालतो. <laughs> मी कधी करणार आहे? माझ्याच्याने नाही होत बाई.
<laughs> नाही तसं काही नाही आहे, मी जाते हा, ते याची याची वेळच झाली. बरं ते उद्या माझ्याकडे नाही आहे हं, माझा काहीच रोल नाही, माझं नाव पण टाकू नको त्याच्यात, मी येणार पण नाही आहे हं.
बरं बरं, मग आता परवाच्या दिवशी पिक्चरला जायचा प्लॅन ठरत आहे, चालते का? आणि पुढच्या आठवड्यात लोणावळ्याला जायचंय आपल्याला, तू येणार का ग?
नाही नाही, माझ्या मुलांची टेस्ट आहे आता पुढच्या महिन्यात, तर मी येतही नाही पुढच्या आठवड्यात. ते कुठंच म्हणजे एवढ्यात जायचा विचारच नाही आहे माझा कुठं. आणि अं, किटी पार्टीला नाही, पिक्चरला वगैरे नाही येणार आहे मी हा. मला तुझ्यात पकडूच नको. आणि तुला खरंच एक सांगू का मैत्रीण म्हणून राधिका, एवढा खर्च करणं आणि एवढं असं काही चांगलं नाही आहे ते. थोडंसं घराकडे लक्ष दे. हां, ते दादा ऑफिसमधून येतात, घरी येऊन स्वयंपाक बनवतात, तुला जीव घालतात, अ, ते खूप चांगले आहेत ग, पण तू पण थोडंसं चांगलं वाग. आपण घरीच तर असतो, मग थोडंसं केलं लवकर नवऱ्याला गरम गरम दिलं तर काही फरक नाही पडत ग. ते पण आपल्यासाठी जेवढी मेहनत करतात ना, दिवसभर ऑफिसमध्ये काम करतात, एवढ्या ट्रॅफिकमधून जाणं येणं करतात, ते पण थकतात ना. मग घरी येऊन त्यांना जर छान जेवण मिळालं तर चांगलंच आहे ना. म्हणून एक मैत्रीण म्हणून सल्ला देते, उगाच या किटी पार्टीच्या आणि या म, फालतू ग्रुपच्या नादीच नको लागू राधिका, स्वतःच्या संसाराकडे लक्ष दे. आणि खरं सांगते, खर्च थोडासा कमी कर, कारण नवरा राबराब राबतो आणि आपण त्याचा पैसा असाच उधळतो, हे काही योग्य नाही आहे राधिका. चल येते मी.
हिला काय झालं? ही तर पद्माच होती ना? एवढी जास्त पद्मा सुधारू शकते? अं? पद्मा सुधारली का मी जास्त बिघडली? बाई ग, आता तर मला लवकर माझ्या नवऱ्याला फोन करावा लागेल आणि त्यांना सांगावं लागेल की माझ्यासाठी काहीतरी चांगलं ऑर्डर करा, मला आता काही समजूनच नाही आलं. <laughs> बाई बाई, नवरा घरी येते म्हणून पद्मा किती पळत धावत चालली आ त्याला गरम गरम फुलके करून खाऊ घालायला. अशाने थोडी नवरा मुठीत राहत असते. नवरा घरी आला की आपण डोकं धरून बसायचं, आ माझं डोकंच दुखते. मस्त नवरा गरमागरम चपाती करते, नाही तर ऑर्डर करते आणि आपण मस्त खायचं आणि तन्नावून द्यायचं. <laughs> यालाच तर लाडकी बायको म्हणतात.
अय, शांताराम भाऊ घरी नाहीत काय? मले का माहित हो, घरी असतील ना माय बाबा. मी घरी नाही गेलो, मी इकडेच होतो. काय काम होतं तुम्हाला? अरे काही नाही, मला काम होतं एक पैशाचं काम होतं. दिनूले मागितले, दिनू म्हणे बाबाले मागा. हा मग माय बाबा घरी असतील, मग जा ना घरी. अरे तू आज घरी कसं काय? तू तर त्या ट्युशनला जात असतो ना काय? तू काय करून राहिला, काय शिकून राहिला तू? इंजिनिअरिंग. दहावीत पास झाला, अकरावी पासून इंजिनिअरिंग असते नाही? इंजिनियर होतो का तू? बापा रे. नाही हो काका, म्हणजे मी त्याचा अभ्यास करून राहिलो. अजून अजून लागला नाही माझा नंबर इंजिनिअरिंग, मी अकरावीतच आहे. पण मी भविष्यात इंजिनिअरिंग करणार आहो, त्याची ट्युशन लावली. हा मी म्हणलं तू इंजिनियर झालास काय, असं असं म्हणजे ट्युशन लावली इंजिनिअरिंगची, असं काय? ना ना असं काय हो काय बरं आहे बा, इंजिनियर झाल्यावर मग काय बापा पैशाचा छपखानाच आहे. हा पैसाच पैसा मग.
डॉक्टर कोण नाही झाला बे? डॉक्टर व्हायला लागतो तुला का? डॉक्टर तो कसं दुखती म्हैस राहते, पेशंट आलाय, सलाईन टोचा, इंजेक्शन टोचा आणि शंभरी पकली. <laughs> नाही, मला डॉक्टर नाही व्हायचं, मी इंजिनियरच होतो. बरं आहे बा, इंजिनियर होय का डॉक्टर होय, पैसा कमावला की झालं. चांगला आहे चांगला आहे. बरं चालू बा, पाहतो तुझ्या बाबा स- हम्म, सांगशील का काकाले पैशाचं काम होतं म्हणा. बरं राहू दे बा, मीच जातो, तू सांगशील कुईन काय काही काही येत बा लोक. अजून मला कायच्यातच काही नाही, काकाना लागे लावलंय लागे इंजिनियर झाला आणि पैसा कमावतो, सोपत दिसते काकाले. एवढं सोपं आहे का? डोक्याचा खोका होते, एक एक पर्सेंटेज नुसार काम बिघडते. काकाला सोपत दिसते. डॉक्टर काऊन नाही झाला आणि इंजिनियर काऊन झाला आणि डमका काऊन झाला आणि टमका काऊन झाला. चाल बा, जातो ट्युशनले. मंदा, ए मंदा, कुठं गेली ही? आता झोपेतून उठली न. अगं चहा ठेवला नाही का तो? अरे इथं येऊन झोपली का मंदा?
हम्म, थांबा ना हो, झोपू दे ना हो. काय हो तुम्ही घरी असली की खूपच डोकं खाता बाई. काय करायचंय आता? झोपू द्या मला थोडस.
अरे वा अरे वा, आता बेडरूम मधून झोपेतून उठून दिलं, हॉलमध्ये येऊन झोपली. अरे किती झोपत, उठ बरं, मला बोर होऊन राहिला इकडे. काय यार, मला झोपही नाही लागत.
अरे तुम्हाला झोप नाही लागत तर मला लागते ना, मला झोपू द्या. आज तर कसा तरी टाइम भेटला मला झोपायला, त्याच्यात तुम्ही झोपू नाही देऊन राहिले. जा तुम्ही पण झोपा. छान मी बेडरूम मध्ये झोपली होती ना, उगाच तिथे बसले ते फोन वाजवत, झोप मोड केली. इथे येऊन झोपली, इथे येऊन बडबड करून राहिले. जा आता बघत बसा फोन तो. मी आली होती मस्त बोलायला तर फोन पाहत बसले. आता मी झोप आली मला, मी झोपते आता. तुम्ही जा बा फोन तो, जा फोन पाहत बसा.
<laughs> अरे सॉरी सॉरी, अरे काही नाही, ते म, दोन तीन हे पाहिलं. चल चल उठ बरं, चहा ठेव बरं, मस्त काहीतरी बनव बरं काही खायले. काय यार, काय तू दिवसभर झोपताय ना? मला म तिकडून आलो की म्हणतो "अ, मी खूप थकली, मला खूप कामं होते, पण दिवसभर झोपेल राहायचं नाही. आज मी घरी या म्हणून मला माहित झालं.
असं आज तर कुठं मला वेळ मिळाला तुला की मी झोपते नाही अहो. दिवसभर माझं पायाला पाय नसते, दिवसभर काम पुरतात म्हटलं मला. तुम्हाला काय माहितीये? काही झोपू देत नाही हा माणूस. ह काय करायचंय आता? उठून बसायचं का फक्त?
अरे मंदा राणी, जरा मस्त तडकता फडकता चहा करून आण बरं तुला हातचा, तुला सारखाच मस्त कडक कर जाय, अद्रक गिद्रक टाक जरा चांगलं. काही बनव ना काही पकोडे गिकोडे. काय यार, काय बोरिंग आहेस तू. ह्यात मस्त सुट्टी आहे, चल बाहेर चलतं काय, पिक्चर पाहायला चलतं काय?
हा चालते, मग आपण तिकडून येताना जेवण पण करून येऊ. हा मग राणीला बोलवते ना मी.
अरे राणी नाही ना, आपण दोघं जाऊ मस्त पिक्चरला आणि तिकडून मस्त तुझ्या हातचा गरमा गरम आलूची ती रस्स्यावाली भाजी आणि मस्त पुऱ्या कर त्याच्यासोबत. आहा, ती टमाटर भाजून ते टमाटरची चटणी, वाह, माझ्या सध्याच तोंडाला पाणी आलं. चल मस्त पिक्चर पाहून येऊ आणि तिकडून मस्त तू स्वयंपाक बनव आणि मस्त मी ताव मारतो आणि आडधूड झोपून राहतो. उद्यापासून तेच रुटीन सुरू.
म्हणजे आता पिक्चर पाहायला जायचं आणि तिकडून फ्रेश मूड नाही येऊन घरी येऊन पुऱ्या तोडत बसू मी, असं म्हणजे मला काहीच नाही.
काही नाही, आपण जेवण बाहेरच करू. माझं जीवावर आला आता स्वयंपाक बनवणं.
बरं ठीक आहे, मग अं, संध्याकाळी आपण बाहेरून जेवण करून येऊ. पण तू आता मस्त चहा बनव आणि पकोडे बनव बरं त्याच्यासोबत. मस्त खूप सारे भाज्या कापून त्या दिवशी केलती तसे कर बरं, ते मोठे मोठे व्हेजिटेबल पकोडा आणि ते चटणी करतो त्याच्यासोबत. हा हो ला ला, काय टीव्ही ते काही बोरिंग चालू असते नाही, काही चांगलं नाही. ते न्यूजवाली ते घिसीपिटी न्यूज सांगतात, ते त्याचंच बडाया सांगतात, कोणाचं काय आणि कोणाचं काय. काय यार काय, माझा फोन चार्जिंगला लावला, आणजो बरं तेवढा.
हा माणूस ना असं वाटते ड्युटीवर असलेलाच बरा आहे बाई व. सकाळी जातात डबा घेऊन, संध्याकाळीच येतात. तर तेव्हा मला टाइम नाही भेटत. आज मला काही काम नाही निघालं, मस्त टाइम आहे, मस्त झोपाव. हा माणूस झोपू नाही देत. आता म्हणते पिक्चर पाहायला जाऊ, रात्री जेवणही करून आता पकोडे करा. म्हणजे पकोडे करणं तोंडाची गोष्ट आहे का? पकोडे करा हे माणसाला म्हणायला किती सोपं जाते, ते बनवणं किती कठीण आहे. पहिले तर भाज्या कापत बसा, मग ते भिजवा, मग ते तळा, मग ते खा, मग त्याचे भांडे घासा, गॅसचा ओटा आवरा, किती पुरते. ते पिक्चरही लय जायला नाही वाटत काही. आता मस्त गेलो, छान पिक्चर पाहायला गेलो, तिथंच एखादी कॉफी घेतली, येता येता मस्त डिनर केलं, घरी आलं, किती छान वाटते. आणि हा माणूस आता पकोडे खाल्ल्याशिवाय ऐकणार आहे का? आता दुपारी एवढं जेवण केलं ना बाई, पोटात जागाच किती आहे काय माहिती या माणसाच्या.
राणी कुठे इथं श्रद्धाच्या घरी जाते का?
नाही हो, इथं डॉलीकडे जाते ना ती. डॉली ग- ते बसते ते ड्रॉइंग करत. तिलाही वेळच कुठं असते, संडेच्या दिवशी तिलाही वेळ मिळते, नाही तर कुठंच आतापर्यंत तर शाळेतून येत नाही ती. मग येते, जेवते, ट्युशनला जाते. आज घरी आहे म्हणून तिलाही रिलॅक्स आहे आणि मलाही थोडंसं रिलॅक्स आहे, फक्त तुम्हालाच नाही आहे.
बरं आहे बा, मस्त आहे तुमचं शेड्यूल. मस्त जेवा खावा, तन्नवून द्या, मस्त दोन तीन घंटे झोप होते. आणि संध्याकाळी थोडंसं काम केलं, नवरा आला की आ थकली मी, दिवसभर काम केलं मी, पण मस्त झोपा काढतं नाही घरी. मस्त आहे बा, चांगला आहे.
हो, आणि ते घरातले कामं तुम्हीच करत असता. हा, भांडे धुणं, आज कपडे नाहीत निघाले म्हणून तेवढं काम कमी झालं. हा, आज नाश्ता नव्हता, डायरेक्ट जेवण करायला लागलं, डबे नाहीत करायला लागले, तर किती सारे काम माझं कमी झालं म्हणून एवढा वेळ मिळाला. रोज का मला वेळ मिळते काय? चालले मोठे. जाऊ दे आता, काही चहागी करत नाही. राणीलाही सोबत घेऊ आणि तिकडेच आपण कॉफी घेऊया मस्त आणि पिक्चर पाहू, जेवण करून घरी येऊ. आता मी काही बनवत नाही, मला म्हणायचं नाही मी बनवत नाही. तुम्हाला सुट्टी आहे, मलाही सुट्टी आहे.
ओके राणी सरकार, तुम्ही म्हणसाल तसं. चला.